बाळाला पुरेशी लघवी होत नाही अशावेळी काय करावे याची माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. बाळाला किती वेळा लघवी झाली पाहिजे? काही बालके दर एक ते तीन तासांनी लघवी करतात, तर काही बालके दिवसातून फक्त पाच ते सात वेळा लघवी करतात. चोवीस तासात लहान बाळाला किमान चार ते सहा वेळा लघवी झाली पाहिजे. बाळ लघवी का करत नाही? बाळ पुरेसे दूध पीत नसल्यास त्याला लघवीला कमी होते. बाळाच्या शरीरात पाणी कमी झाल्यास डिहायड्रेशनमुळे त्याला लघवीला कमी होते. बाळाला उलट्या व जुलाब होत असल्यास किंवा ताप आल्यास त्यामुळेही शरीरातील पाणी कमी होऊन लघवीला कमी होते. उन्हाळ्याच्या दिवसात लघवीला कमी होते. काही औषधे सुरू असल्यास त्यामुळेही लघवीला कमी होते. काही वेळा किडनी संबंधित समस्या देखील यासाठी जबाबदार असतात. बाळाला लघवी होत नसल्यास करायचे उपाय. जर बाळ लहान असल्यास व ते आईचे दूध पीत असल्यास बाळाला आईने पुरेसे दूध पाजावे. यामुळे बाळाच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढेल व त्याला लघवी होईल. जर बाळ थोडे मोठे असेल व ठोस आहार घेत असल्यास त्याला दूध, पाणी, फळाचा रस, पातळ पदार्थ भरवावेत. बाळाला लघवी होत नाही, अशावेळी काय करावे? बाळाला लघवी होत नसल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांकडे गेले पाहिजे. यावर कोणतेही घरगुती उपाय करीत बसू नये. डॉक्टर बाळाची तपासणी करून योग्य उपचार देतील. माहिती चांगली वाटल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा.